गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणे गणेशोत्सव आला आहे आणि सगळ्यांच्या घरात उत्सवाचं वातावरण आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, अशा काही गोष्टी आहेत ज्या गणेशोत्सवाच्या काळात करायला हव्यात आणि काही गोष्टी अशा अशाही आहेत ज्या आपण गणेशोत्सवात काळात करणं टाळावं, ज्यामुळे बाप्पाची कृपा आपल्या जीवनात सदैव राहील. धनधान्य, आरोग्य आणि सुख समृद्धी कधीही कमी होणार नाही. आपण बाप्पाला प्रसन्न केलं तर आपल्या जीवनातील अडथळे आपोआप दूर होतील. पण जर या गोष्टी दुर्लक्ष केल्या तर आयुष्यात वारंवार अडचणी येऊ शकतात. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा. बघूया, कारण याच्यातल्या शेवटच्या दोन गोष्टी बहुतेक लोक करायला विसरतात आणि त्याचा परिणाम खूप गंभीर होऊ शकतो. बरं बरं का, गणेशोत्सवात सर्वप्रथम लक्षात ठेवायचं आहे की घरात बाप्पाची मूर्ती आणताना ती उत्तर पूर्व दिशेला किंवा ईशान्य कोपऱ्यात बसवावी. वास्तुशास्त्रानुसार ही दिशा देवस्थान मानली जाते आणि इथे बाप्पा बसवले तर घरात सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि आरोग्य वाढतं. जर मूर्ती चुकीच्या ठिकाणी बसवली तर घरात वाद, तणाव, आर्थिक नुकसान होऊ शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे बाप्पा बाप्पांना दुर्वा अर्पण कराव्यात. तुम्हाला माहिती आहे का, गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा अर्पण केल्याने आपले एकवीस प्रकारचे दोष नाहीसे होतात असं म्हटलं जातं. ही गोष्ट खूप साधी वाटते, पण ज्योतिषशास्त्रानुसार दुर्वेचं महत्त्व खूप मोठं आहे. तिसरी गोष्ट तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा. मोदक फक्त एक गोड पदार्थच नाहीये, तर त्यात आनंद, पूर्णत्व आणि ज्ञानाचं प्रतीक आहे. त्यामुळे रोज बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करायला विसरू नका. चौथी गोष्ट म्हणजे गणेशोत्सवाच्या काळात घरात शक्यतो वाद, राग, अपशब्द वापरू नये. या दिवसात घरातलं वातावरण जितकं शांत, भक्तिमय आणि आनंदी ठेवता येईल तितकं ठेवावं. पाचवी गोष्ट म्हणजे गणेश स्तोत्र, अथर्वशीर्ष किंवा गणेश मंत्र रोज पठण करावं. यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि बाप्पा अडथळे दूर करतात. सहावी गोष्ट म्हणजे बाप्पाची स्थापना झाल्यानंतर रोज सकाळ संध्याकाळ आरती करावी. फक्त कुटुंबीय नाही, शेजारी शेजारी आणि मित्रांना बोलून सामूहिक आरती केली तर त्याचं पुण्यफळ अधिक पटीने मिळतं. सातवी गोष्ट म्हणजे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, बाप्पाचा विसर्जनाच्या वेळी त्यांना मनापासून निरोप द्यावा. लक्षात ठेवा, विसर्जन हा शेवट नसतो, तर एक सुरुवात असते. बाप्पांना प्रेमाने निरोप दिला तर ते पुन्हा पुढच्या वर्षी जीवनात अधिक आनंद घेऊन येतात. हे सात नियम खूप साधे आहेत, पण ज्योतिषशास्त्र आणि भक्ती परंपरेनुसार त्याचं महत्त्व अफाट आहे. घरात बाप्पाची कृपा टिकून ठेवायची असेल, नोकरी धंद्यात यश हवं असेल, आरोग्य उत्तम राहावं वाटत असेल, या गोष्टीचं पालन करणं अत्यावश्यक आहे. अनेकदा लोक सजावट, मिठाई, आनंदात गुंतून जातात, पण मूळ महत्त्वाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. यामुळे तुम्ही या गणेशोत्सवात सात गोष्टी नक्की करा आणि बघा तुमचं आयुष्य कसं बदलतं ते. अडथळे दूर होतील आणि बाप्पाची कृपा तुमच्यावर तुमच्यावर सतत राहील. आणि तुम्हाला याबाबत काही शंका असेल, काही गोष्टींबद्दल जाणून घ्यायचं असेल, तुम्ही तुमचा प्रश्न कमेंटमध्ये विचारू शकता. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.